तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर मंडळी आता रात्रीचे जवळजवळ दहा सव्वा दहा झालेले आहेत आणि हे आपल्याला गुरसुळीवरनं भेटायला आले आहेत. आजचा मुक्काम आहे आपला नात्यापुत्यामध्ये. तर गुरसुळी फाटा आपल्याला लागतो धरमपुरीपाशी. तिथनं हे आपल्याला जवळजवळ किती किलोमीटर आता तिथनं वीस किलोमीटरवरनं भेटायला आलेले आहे ते. आणि नुसतं आले नाहीत, आपल्या पाल्यावरचे एक जण आजारी पडलं होतं, त्यांना ह्यांनी दवाखान्यात नेऊन माघारी आणले. तर मी ह्यांचा लय आभारी आहे मनापासून. कुणी कुणासाठी एवढं करत नाही, फक्त आपलं व्हिडिओ बघून हे इथपर्यंत आले. त्यांचा मनापासून मी आभार मानतो. नाव सांगा साहेब तुमचं एकदा.
गोपाळ शंकर रायते.
गोपाळ शंकर रायते. तुमचं?
चंद्रकांत रायते.
चंद्रकांत रायते.
रायते.
बहुतेक मग तुम्ही भाऊ भाऊ दिसताय मग. हां, तर तुमचं खूप खूप आभार आहे, धन्यवाद.
The next day.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आहे अहिल्या लवटे, तुम्ही सगळ्यांनी तर मला ओळखतच आहात. तर आजचा मुक्काम आपला माळशिरस या ठिकाणी आहे. तर झालं असं की काल रात्री मी खूप तापलेली होते, ताप आला होता मला. तर आपलेच आपल्या चॅनलचे एक सबस्क्रायबर गोपाळ रायते यांनी या ठिकाणी तिकडे टू व्हीलरवरती त्यांच्या गावापासून जवळपास वीस किलोमीटर येऊन मला रात्री देखील दवाखान्यात नेलं आणि त्या ठिकाणी माझ्यावरती लवकरात लवकर उपचार झाल्यामुळे ठिकाणी मी माझी तब्येत बरी झाली आणि आज या ठिकाणी माझी तब्येत चांगली आहे. तर माझं मनापासून मी त्यांचे आभारी आहे.
दिंडी आता चहा पाण्याला थांबले इथं, सगळेजण विसावले. ते झेंडा लावायचं, उभं करायचं, बांधायचं, त्याच्या खाली तुळस ठेवायची आणि मगच बसायचं सगळ्यांनी.
ज्यावेळेस मदतीची गरज असते त्यावेळेस मदत मिळणे खूप गरजेचं असतं. तसं आपल्याला त्या गोपाळ मामांनी मदत जी केली ती खूप महत्त्वाची ठरली. आज पुढे जाऊन त्यांच्या मुलांबाळांवर तर असं जशी माहेर वेळ आली होती तशी येणारच नाही, पण जरी आली तरी स्वतः पांडुरंग परमात्मा त्यांच्या मुलांना मदत करण्यासाठी त्या ठिकाणी येईन. जसं की त्यांना त्यांनी आम्हाला काल अगदी देवाप्रमाणेच त्यांनी आम्हाला सहाय्य केलं. रात्रीच्या वेळेस त्यांच्या स्वतःच्या टू व्हीलरवरून दवाखान्यात नेलं, त्या ठिकाणून दवाखान्यातून आणलं. तर अगदी एकदम मनापासून मी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद. अशीच माणसं या आजकालच्या जमान्यात खूप कमी पाहायला भेटतात. तरी अजून एकदा मनापासून आभार, धन्यवाद.
मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे सहा वाजलेले आहे ते आता आणि उजडलंय जरा, दिसायला लागलंय आता. सकाळच्या साडेचार वाजता आम्ही चालायला चालू केलं होतं, आता सहा वाजल्यात आहे. पुढचा मुक्काम आमचा आता माळशिरसमध्ये आहे.
आपण आलोय आता मांडवे गावात. मांडवेवरनं पुढं पुढं चाललोय. समोर जी बघताय ती सगळी दिंडी महिलांचीच आहे. सगळ्या महिलाच आहेत या दिंडीमध्ये. का पुढे येऊन बसलाव का काय? का पुढं आलताव का काय? बर, चला चला चला. हे पुढे येऊन बसले होते. खेपा खाल्ला चांगला आहे. आज इथं रिंगण आहे, रिंगण सोहळा आहे इथं. हे रिंगण आहे इथं. इथं येऊन प्रत्येक दिंड्या गोल रिंगण मारते त्या आणि मगच पुढे जाते त्या. सगळीजण पळत पळत रिंगण मारते एक इथं.
खीर खाल्ली दोन दोन प्लेट वाट्या.
कुठं होता हो नाना सकाळ धरणं? काय नाही,
सकाळ तिथं खीर वाटत खीर गेलो तुम्ही नाही खीर गुळ माठ होती ना फुल चांगली होती.
मला सोडून गेला हो नाना तुम्ही. आपण गुळमाट होती म्हणून मला सोडून गेला हो का?
फसवलंय तुम्हाला.
फसवलं का नाही? आज नानाने फसवलं, एकटंच खीर खाय गेलं मला सोडून.
दोन दोन वाट्या आणल्या.
गुलाबजाम आम्ही तुम्हाला कधी सोडून खाल्लं का नाना?
गुलाबजाम नव्हता आज खीर होती काय ना.
खीर
पण मला का सोडून गेला तुम्ही? मला का सोडलं?
खीर होती, भात होता.
आ तिथं एक विशेष आहे, इथं येणारी प्रत्येक दिंडी ह्या रिंगण सोहळ्यामध्ये भाग घेते, रिंगण फेरा मारते आणि मगच पुढे जाते. इथं आल्यानंतर महिला फुगडी खेळतेत, नाचतेत, फेरा धरतेत. हे बघण्यासारखं असतं इथं. एकदम एकदम प्रसन्न होतं मन इथं आल्यावर. इथं सगळ्यांनी फेर धरलाय, फुगड्या खेळते ते, आनंदाने उड्या मारते ते. काय मंडळी बसले ते इथं निवांत बघत सगळं. इथं सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला प्रसन्नता दिसणार. इथं सगळे आनंदी झालेले आहे ते.
तर बरीच अशी मंडळी आहे की तरुण वयाची मुलं आहेत, त्यांना ह्याचा छंद आहे भजनाचा, कीर्तनाचा. त्यापैकी एक आहे, काय नाव आहे तुमचं?
रोहन गजानन साबळे,
बर, पूर्ण पत्ता सांगा.
राहणार पाडळी, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा.
बर, कधीपासून तुम्ही या क्षेत्रात आहे?
मला तीन चार वर्ष आले.
तीन चार वर्ष झाले का? बर, काय काय जमतं आता?
आता कीर्तन करतो थोडंफार आणि कीर्तन करतो आणि थोडाफार पखवाज वाजवतो.
कीर्तन मोठ्या मोठ्या आवाजात. हां,
ब- बस.
अजून काय काय जमतं? कीर्तन, पकवाज वाजवणे, पेटी पेटी जमते का?
कीर्तन कीर्तन आणि पखवाज नाही, पेटीन जमत.
फक्त पकवाज आणि कीर्तन.
हां,
मग पुढं काय व्हायची इच्छा आहे?
कीर्तनकार.
कीर्तनकार व्हायची इच्छा. ठीक आहे, चला जेवण हे झालं, आता आपली दिंडी निघाली. आता कुठं जायचं आपल्याला?
माळशिरस.
माळशिरस. बर, आणि त्याच्या आधी आता दुसरा ठेपा नाही का कुठं?
माळशिरस मध्ये मुक्काम आता. एक आहे का आता गडीभर दहा पंधरा मिनिटं थांबायचं, लगेच निघायचं.
आहे का? चला, बाया उठल्या, झेंडगरी चला घ्या पताक. हा,
झाली जेवण आता, दुपारचं जेवण झालं.
ग्रामपंचायत येळीव आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
तर आज अजिबात ऊन नाही, मस्त वातावरण आहे, त्याच्यामुळे बरं वाटायला लागलंय चालायला. आबाळ आलंय, वारं सुटलंय. जर ऊन असलं आणि वारं जर कमी असलं तर घाम लय येतो, त्याच्यामुळं लय त्रास होतो. पण आज वारा आहे, बरं वाटतंय जरा चालायला पण बरं वाटतंय. दिंडी पुढे गेली आपली, आपण मागं राहिलोय जरा. वाडी नंबर दोन या गावात आलोय आता आपण. जोरात चालले ती सगळी माणसं, फास्ट. जसं जसं आपण पुढं जाईल तसं तसं धंदेवाले सगळे रस्त्याच्या कडेने बसायला लागले. ते चहावाले, बिसलरी पाणी, अजून चपल्या विकणारे, खेळणे विकणारे, हे सगळी लोक
वाताला भेगा पडल्या, चिखल्या झाल्या, भेगाचा मलम आहे. अंगाला खाज येते नाही, डाग चक्कर नाही, इसबगोल झाला, खाज येते, खाजेचा मलम आहे. डोकं दुखलं, सर्दी झाली, छाती भरली, डोक्याचा बाम आहे. आयुर्वेदामध्ये प्रत्येक औषधाची मुदत.
ठिकठिकाणी चार्जिंग करायची सोय पण ठेवलेली आहे, ती एक बरं आहे, कारण मोबाईल चार्जिंग तर पाहिजे. सगळ्यांकडे मोबाईल आहेत, असं एक बी नाही की ज्याच्याकडे मोबाईल नाही. चार्जिंग करायचं लय अवघड होतंय. ढग जमा व्हायला लागले ते, मला वाटतंय जसं जसं पंढरपूरकडे जाईल तसं तसं पाऊस सुरू होतोय का काय असं वाटायला लागलंय. पाऊस जर सुरू झाला तर एवढी फजिती उठते वारकऱ्यांची की विचारू नका. माळशिरस इकडे दोन किलोमीटर आहे, पंढरपूर बावन्न किलोमीटर आहे, सोलापूर एकशे पंचवीस किलोमीटर. आपला मुक्काम जवळ आलाय आता, माळशिरसमध्ये मुक्काम आहे आता. जसजसं जसजसं आपण पुढे जाऊ तस तसं माणसांची गर्दी वाढायला लागलेली आहे, माणसं भरपूर दिसायला लागलेत रस्त्याने. तर मंडळी आपण मसव आपलं माळशिरसमध्ये पोहोचलेलो आहे. म्हसवड रोडवर आपलं एका ठिकाणी मुक्काम आहे, तर तिथं जायचंय.
मुक्काम आहे.
कॅनल आहे मस्तपैकी वाहतोय इथं, आणि कॅनलवर जरा थोडंसं फ्रेश व्हावं म्हणलं होतं, पण मुक्कामाच्या ठिकाणी पण कॅनल आहे ना.
कॅनल आहे ना मुक्कामाच्या ठिकाणी बी आहे कॅनल, आणि तिथं आपले कपडे फेपडे धुवून वाळू घालू आणि फर्स्ट क्लास आंघोळ करू तिथं.
हां हां चालतंय चालतंय.
कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का, माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का, नेसुनी आहे पितांबर पिवळा, नेसुनी आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कोण्या मंदिरी बसला का न माझा विठ्ठल दिसला का? कोण्या मंदिरी बसला का न माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, पुंडलिकाने फेकली वीट, उभे केले वैकुंठनाथ, उभे केले वैकुंठनाथ. कोण्या संत मंडळी बसले का न माझा विठ्ठल दिसला का? संत मंडळी बसले का न माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का?
तर आज मुक्कामाला आलो आम्ही. आज मुक्काम म्हसवड रोडला आहे आमचा. पालं इथं नाना आलाव का?
हो होय.
कटाळा ओ नाना, ओ नाना, देव माणूस आहे बरं का नाना म्हणजे.
कटाळा का आज? कटाळा का आज?
हं.
होय,
पाय दुखायला
नाही, आज बरं वाटलं जरा.
बरं वाटलं ना. बापू तर काय गाडीतच येते ते, बापू चाललंच नाही ते कधी इथून तिथून.
हां हां, नाही तर चाललं
मग तसंच सांग.
म्हाताऱ्याच्या परत म्हातारी माणसं चालते ती.
हा, त्यांच्यापेक्षा म्हातारी माणसं चालते ती, पण बापूला बाप
चालतंय.
पटकन या पाहिजे ते
मी चाललोच नाही का एकदा?
चालला हो एकदा.
या.
ए कधी बघ, कधी आठवतंय का कोणाला?
नाही नाही, आठवत नाही तर.
काय
एक
हाय का नाही?
निम चाललं, निम बसल्या नाही.
बार चाललो बाबा, एका एका ठेप्याला चाललंय
हां,
हां
एक
चाललं चाललं
आणि पुन्हा
ठेपा त्याला एक बसायचा.
हां.
हा,
चाललं चाललं.
आणि इकडं कुमारदादाने त्यांचं खुर्ची टाकली आणि चालू केलं आता.
ते लो लोणंदच्या पुढचं कोणतं गाव?
हो, ब- बरं.
बरं
बरं,
बरडून.
बरं म्हणतो की आम्ही नाही म्हणलो का एक वार ठेपा चाललं.
हा, आणि पुण्यात चाललेलं त्या ह्याच्याबद्दल.
एक
हा, तिथं एका ठेपा.
तर मंडळी आता आलोय आम्ही, टेकलो, बॅग आहे तिथं ठेवल्या पाल्यामध्ये. आता म्हणलं जरा फ्रेश व्हावं जरा थोडं. इथं कॅनल आहे म्हणते ती, मी काय मला माहीत नाही, पण आंघोळ फिंगोळ करावी म्हणलं अजून एकदा. सकाळी पहाटे पहाटे केली आहे, पण अजून एकदा करावी. कसं चालून चालून कटाळा येतो जरा, का घाम येतो ना. हे दोघं बी आले, ते कॅनेल आहे वाटते.
हां
ही काय अशी पा पालं ठोकलेली असते ती जिथं तिथं.
हां.
वारकऱ्यांची सुविधा, वारकऱ्यांनीच केलेली स्वतःची सुविधा. आहा, वाहून जायचं आहे पाण्यामध्ये.
नाही नाही हो, नाही, पाणी नाही नाही गुडघे का पाणी आहे.
ह्याच्यात घेऊ आंघोळ करून आता मस्तपैकी. बापू बापू बसलं ना ना तुमची बी करायला दाढी.
बर बर बर. आज कुठं दिसलाच नाही नाना तुम्ही?
वाट्याने चालत होतो, आलोय चालत.
आपण आम्ही बी चालत आलो पण नाही दिसलाच नाही.
विचारा गेला हे दाखव ना शूटिंग आपली.
होतो होतो आम्ही शूटिंग काढली जरा.
हा.
ना ना, आता पा थोडं चालले अर्धा एक तास, परत म्हणले हळूहळू येतो, मग पुढे जावा.
मग मी चेअरमन आणि एक दुसरं मुंगशीच माणूस तिघ जण आलो चालून.
बर बर. चाल.
घरच्याला वाटावं किती चालत्यात, एक दिवस चालायचं दोन तीन
आज हा
आणि किती
किलोमीटर घरच्या वाटावं रोज नाना आमचं चालत्यात.
हा
आणि चालतं वाटलं चालत फोट लगेच
हां, आणि काय खायला दिसलं की पळत सुटतंय.
हा मग खाऊ दे की.
हे तर
<laughs>
खाला दिवस.
लिमिट आहे की काय बी खायचं, काय बी खायचं.
आम्ही लय खाल्लं बरं येताना.
नाही नाही.
काय होय ना ना
आज दिंडी खाण्यासाठीच आहे ना.
हा मग तसंच आहे.
खायसाठी खायसाठी ते.
का रे तुषार, काय करतोय? बर. तर आज संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणाचा बेत चालू आहे इथं. लसूण कांदा चिरून तर ठेवलाय बाबा. आज कशाची भाजी आहे? बटाटा. आज बटाट्याची भाजी आहे. इकडे बटाटे भाजी आहे.
कोथिंबीर कोथिंबीरी
हा कोशिंबीर. पण बटाट्याची भाजी कशी भाजी कशाची आहे आज?
बटाटा आणि मटकी.
बटाटा.
मटकीची भाजी, मटकीची उसळ, मटकीची उसळ आणि बटाट्याची भाजी.
आवाज ह्याच्यात येऊ द्या, आवाज मोठ्याने काढा. बर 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 बर. हा चांगला आहे, चांगला आहे.
हा, आणि कोथिंबीरी शेवट.
कोशिंबीर बी आहे का?
हा, आणि पुरी.
ब अरे वा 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 वा, चांगला आहे, चांगला आहे. मग बरं आहे का तुला का आता?
हा, मस्त आहे मी.
बरं आहे ना? हा. आजारी पडली होती रात्री, दवाखान्यात नेलं हिला आणि आणलं.